भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा हे शेती आहे, कारण इथूनच आपल्याला अन्न, रोजगार आणि उत्पन्न मिळतं. विचार करा, आपल्या देशातील चाळीस टक्क्याहून जास्त लोकसंख्या हे थेट शेतीवर अवलंबून आहे. म्हणजे शेती हा किती मोठा स्रोत आहे रोजगारीचा. जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल की शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा का आहे, तर थोडं इकॉनॉमिक्स जाणून घेऊया. सर्वात पहिलं म्हणजे gdp. भारताच्या अर्थव्यवस्थेत पंधरा ते अठरा टक्के कॉन्ट्रीब्युशन हे शेतीचं आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेचा भक्कम पाया ही शेतीच आहे. दुसरं म्हणजे रोजगार. आजही चाळीस टक्क्याहून अधिक लोक शेती किंवा शेतीविषयक व्यवसायांवरून रोजगार निर्मिती करतात. म्हणजे शेती हे सर्वात मोठा स्रोत आहे रोजगाराचा. तिसरं म्हणजे उद्योग साखळी. शेतीशिवाय अनेक उद्योग अपुरे आहेत, जसं की वस्त्र उद्योगासाठी कापूस, साखर कारखान्यासाठी ऊस आणि फूड प्रोसेसिंगसाठी धान्य. आणि चौथं म्हणजे एक्सपोर्ट. तांदूळ असो किंवा चहा, कॉफी, मसाले, हे सगळं जगभरात भारतातूनच निर्यात होतं. म्हणून मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर अन्न, रोजगार आणि उत्पन्न आपल्याला शेतीतूनच मिळतं. म्हणून शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा सर्वात मोठा कणा आहे.